नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Assal Marathi Rasoiमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत झटपट बनणारी, टिफिनसाठी उत्तम, प्रवासासाठी उत्तम असं ही रेसिपी. तर आज आपण बनवणार आहोत मेथीचे थेपले किंवा मेथीचे पराठे. तर तुम्ही याला काय म्हणतात तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर ही झटपट बनणारा असा पदार्थ आहे, खूप पौष्टिक आहे, भरपूर दिवस टिकणारा आहे. लांबचा प्रवास असला तर त्यासाठी तर खूपच जास्ती बेस्ट ऑप्शन आहे. तर चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे दोनशे ग्राम मेथी घेतलेली आहे, त्याला छान स्वच्छ धुवून घेतलेलं आहे दोन तीन पाण्याने. आता आपल्याला याला छान बारीक कट करून घ्यायचं आहे. तर आता मी इथे दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये एक मोठा चम्मच बेसन घातलेला आहे. आता आपल्याला जी मेथी होती कट केलेली ती घालायची आहे. आता यामध्ये आपल्या चवीनुसार सर्व मसाले घालायचे आहे, तिखट, मीठ, हळद, धनियापूड, ओवा घालायचा आहे, तीळ घालायचे आहे. जे जे मसाले आपल्याला घालायचे आहे ते इथे घालून घ्यायचे आहे. थोडं अद्रक लसूणचं पेस्ट घालायचं आहे, थोडी छान क्रश करून अशी मेथी घालायची आहे. आता यामध्ये थोडं दही घालायचं आहे, दह्यामुळे छान अशी चव येते याला आणि थोडे नरम पण होतात. आणि वरून एक चम्मच असं तेल घातलेलं आहे. आता याला आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे, आधी छान एकजीव करून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला लागेल तसं हळूहळू पाणी घालून याला छान मळून घ्यायचं आहे. तर आता याला आपल्याला थोडं तेल लावून दहा ते पंधरा मिनटं असं झाकून ठेवायचं आहे. म्हणजे थोडं जे आपलं पीठ मळलेलं आहे आणखी थोडं नरम येऊन जाणार, तर त्याला आपल्याला असंच दहा ते पंधरा मिनटं छान असं झाकून ठेवायचं आहे. तर आता दहा पंधरा मिनटं झाले आहेत, तर आपल्याला आता छान असे पराठे बनवून घ्यायचे आहे. तर ज्याप्रमाणे आपल्याला थेपले हवेत त्याप्रमाणे आपल्याला इथला गोळा घेऊन छान ते थेपले लाटून घ्यायचे आहे. छोटे मोठे मुलं खूप आवडीने हा पदार्थ खातात. टेस्टी तर असतोच पण सोबतच पौष्टिक पण आहे. तर खूप छान अशी ही रेसिपी आहे. थोडं थोडं आपल्याला दोन्ही साईडनी तेल लावून छान असं शेकून घ्यायचं आहे. जास्ती तेल पण नाही लावायचं आहे.
तर बघा किती छान असे झटपट आपले थेपले तयार झालेले आहेत. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली तर कमेंटमध्ये सांगा आणि आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि अजूनही चॅनलला subscribe केलं नसेल तर चॅनलला subscribe करा. चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.